हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. तर झाडझूड सुरू आहे ना माझी, त्याच्यामुळे हातात आहे. तर सकाळ तर सकाळची कामं सुरू आहे, झाडझूड हे ते ते, आणि सोबतच मी स्वयंपाकसुद्धा मांडलेला आहे. कारण म्हणजे इकडे झाडझूड होते, झाडझूड वगैरे हे ते, तोपर्यंत कुकर होते. तर कुकरमध्ये मांडलेले आहे मी आलू, आणि कारण मला करायची आज टमाटरची, सॉरी <laughs> आलू मांडले टमाटरची चटणी करायची, मला करायची आहे आलूची चटणी, त्याच्यासाठी तर आलूची भाजी मोकळी तर ते करायचं आहे म्हणून आलू मांडलेले आहे. तिकडे कुकर होत राहते म्हटलं तोपर्यंत मी झाडून घेते आणि पटापट पटापट सगळं आवरायचं आहे, कारण मला जायचं आहे, जायचं नाही आहे, घरीच काम आहे, भरपूर काम आहे. कारण थोडंसं ब्लाऊजचं वगैरे पाहावं लागेल ना, कारण की लग्न आलेलं आहे जवळ यांच्या मामे बहिणीचं, तर त्याच्यासाठी मग आता पटापट तयारीला लागावं लागेल. राहिलेच किती दिवस जायसाठी, पाच सहा दिवस राहिलेले आहे. तर करूया आज पटापट तरी काहीतरी, आज तरी कोणतं तरी काम झालं पाहिजे. नाहीतर हल्ली तर आमचं असे निष्काळजी जीवन सुरू आहे ना, पोरगी इथे आहे ना पोरीची शाळा सुरू आहे, म्हणजे खूपच जास्त निष्काळजी जीवन सुरू आहे. तर कधी उठणे, कधी काम करणे, कधी जेवणे, काय नाही, सगळं ताल तंबोरा वाजून आहे. त्याच्यामुळे एवढंही निष्काळजी जीवन काही कामाचं नाही. आता मला असं वाटत आहे की शानूची शाळा कधी लागते आणि कधी सगळं रोलिंगमध्ये येते म्हणून. आणि हे बघा, हे आत्ता उठले, आत्ता आत्ता उठले झोपेतून. तर असं सुरू आहे काही आता. आणि आज शानूला मी ना कॉल केला होता काल, मी म्हटलं बाई येऊन जा, कारण ती बिलकुल यायला तयार नाही. ते म्हणते मी शाळा लागल्यावरच येईल. मी कॉल केला तर ती म्हणे मी नाही येत. तिला मी कॉल सतत माझे सुरूच आहे की ये ये म्हणून, पण कसं आतापर्यंत कोणी नव्हतं म्हणून मी तिला राहू दिलं. इथे आजूबाजूला कोणीच नव्हतं ना, सगळे आपापल्या गावी गेले होते. तर म्हणून मग मी तिला काही कॉल केला नाही, कारण लहान मुलांना कसं खेळायला वगैरे पाहिजे पाहिजे. तर एकटी ते काय करणार, एक तर आमचा टी व्ही नाही आहे, टी व्ही पण बंद आहे आणि मोबाईलवर माझं काम चालू असते, त्याच्यामुळे तिला मोबाईल आणि मोबाईल देणं तर मी तिथं कधीच बंद केलेलं आहे. तर त्याच्यामुळे मोबाईल द्यायचा प्रश्नच नाही. तिला थोडंसं जरी तिने आता स्क्रीन पाहिली, टी व्ही पाहिला किंवा मोबाईल पाहिली तर तिला त्रास होतो, म्हणून मी तिला ना टी व्ही पाहू देत ना मोबाईल, खेळत असेल तर खेळ म्हणते. कारण की हे जे गोष्ट आहे ना आमच्यावर बितलेली आहे, कारण तिला डोळ्याचं एवढं मोठं झालेलं आहे तिचं की आता थोडंसं जरी काही झालं की म्हणजे पाहिला तिने टी व्ही पाहिला किंवा मोबाईल पाहिला, डोळे खाजवते आणि पूर्ण डोळ्यावरनं असं मासवा येते.
तर त्याच्यामुळे तिला मोबाईल आणि टी व्ही याच्यापासून आम्ही दूरच ठेवतो. तर मग ती करून करून काय करणार आहे, ती एकटे खेळून खेळून किती खेळणार, म्हणून ती आईकडे गेली. आणि आईकडे तसंही सगळेजण माझ्या मैत्रिणी वगैरे जे काही आहे लहानपणीच्या, तर त्यांचे मुलंसुद्धा येतात, तर तिचे सगळे फ्रेंड आहेत ते, तर त्याच्यामुळे ते आहे तिथे. तर तिला मी कॉल करता ये ये म्हणून ती काही यायला तयार नाही, कारण तिथं सगळेजण आहे ना म्हणून. मग मी तिला कॉल केला की स्नेहाताई म्हणजे स्नेहा मावशी वगैरे आली आहे म्हटलं, विहान आला आहे आणि ते आमच्या आमची एक आणखी एक मैत्रीण झालेली आहे तर नवीन, तर त्यासुद्धा आल्या आहे, त्यासुद्धा गावाला गेल्या होत्या एका महिन्यासाठी. तर तिला म्हटलं ये म्हटलं, आता छान वाटत आहे म्हटलं इकडे, म्हटलं सगळेजण आहे म्हटलं, तुझे फ्रेंड्स आलेले आहे म्हटलं. तर ती आता कुठे थोडीशी रुजू झालेली आहे यायसाठी, पण तरी तिचं काही घ्यायला गेलं ती माहीत नाही आता ती येते की नाही. तर असो. आणि स्नेहाताई ना त्यांच्या सासरी गेल्या होत्या, तर एक ते दीड महिना बहुतेक त्या तिकडेच होत्या. आणि माझं पण इकडे तिकडे जाणं सुरू होतं, तर या सीझनमध्ये असंच असते, इकडे जाणं तिकडे जाणं तिकडे जाणं. तर सगळेजण आपापल्या गावी जातात तिथे क्वार्टरवरचे, तर त्याच्यामुळे इथे ना सगळं असं शांत शांत वातावरण असते. आपण तरी राहून जातो, पण लहान पोरांना काही करमत नाही असो. आणि जे आमच्या मैत्रीण म्हटलं ना मी नवीन झालेल्या आहे, तर त्या मै त्या त्यांनी आम्हाला नाही का जेवण करायला सांगितलं संध्याकाळी. संध्याकाळी त्यांच्याकडे जेवण आहे, आंब्याचा रस, तर त्यांच्याकडे जाऊ आम्ही जेवायला आज. तर चला मग करते मी झाडझूड. कशाचा आवाज आहे? कामं झाले, जेवण खावण झालं आणि मग मी ब्लाऊज कट करायला बसली. आणि एवढ्या दिवसानंतर बसली ना तर मला इतका पाठीचा त्रास होत होता आणि मानेचा सुद्धा. तर मग मी थोडा वेळ म्हटलं लेटून घ्या. आणि आज गरमी तर एवढी होत होती खूपच आणि टिकलीसुद्धा राहत नव्हती त्याच्यामुळे. तर मग अशी जेवण खावण झालं आणि बसली मी माझ्या कामासाठी. आणि खूप दिवसानंतर मी ब्लाऊज कट केले ना, तर मला इतकं पाठ दुखून आली खूप.
पाठ दुखत होती तर मी थोडा वेळ झोपली मग. आणि आता तयारी झाली, तयारी केलेली आहे, तयार झालेली आहे मी पार्लरमध्ये जायसाठी. थोडंसं थ्रेडिंग वगैरे करायचं आहे. मी बघील करीन नाही तर नाही करीन, पण स्नेहाताईचं करायचं आहे, तर त्यांच्यासोबत चाललेली आहे मी. आणि मग तसंच आलं की मग जावं लागेल त्यांच्याकडे, ज्यांच्याकडे आम्हाला आज आमंत्रण आहे, तर डिनरसाठी त्यांच्याकडे जायचं आहे. आणि गेले होते वर्धेला, हे आले वर्धेवरून जाऊन, तोपर्यंत मी माझं काम केलं.
झोपली.
झोपली कुठं आहे काय हे ना, मग काम केलं झोपली म्हणते. नाही पण खरंच माहीत आहे का, एवढ्या दिवसानंतर समजा हे असं काम करणं सोडून दिलं आपण आणि एवढ्या दिवसानंतर बसलं ना, तर बसायच्या आधीच एवढा कंटाळा येते ते काम करायसाठी, खूप कंटाळा येत होता मला. पण करावंच लागलं, कारण झालं आता म्हणजे वेळच नाही आहे, वेळ कमी कामं जास्त आहे, तसं माझ्यासोबत नेहमीच असते, पण चालू द्यायचं जसं चालते तसं आहे का नाही.
केस पूर्ण बांधून ठेवलेस तुला.
केस बांधून ठेवले, उद्या धुवा लागते ना केस, उद्या केस धुवायचे आहे. थोडंसं ऑइल सोडते केस, म्हणजे न दोन तीन दिवस असं केस धुवून झाल्याच्यानंतर दोन तीन दिवसानंतर असं थोडंसं चिपचिप होते, हाताला जसं लागत नाही तेलकट तेलकट काही लागत नाही, पण असं थोडंसं वाटते की असं आपण तेल लावलेलं आहे बा म्हणून. तर तसं तर जे नॅचरल केस आहे, ज्यांचे सिल्की नॅचरल केस आहे, म्हणजे ज्यांचे नॅचरल केस सिल्कीवाले जे केस आहे, तर त्यांनासुद्धा असा प्रॉब्लेम होतो. तर करून ठेवलेला आहे त्याच्यामुळे आता उद्या धुणार केस, कारण उद्या आम्हाला जायचं आहे लग्नाला. आमच्या इथे एक सर होते दवाखान्यातच, तर त्यांच्या मुलीचं लग्न आहे, तर संध्याकाळचं लग्न आहे, तर तिथे पण आम्ही जाऊ. स्नेहाताई आहे, मी आहे, आणि अजून त्या ताई राहणार आहे का पिंपळे सर, ते राहतील. तर चला आता तर सर्वात आधी पार्लरमध्ये जाऊन येतो आणि मग भेटतो तुम्हाला कुठून आल्या. चला निघू आम्ही. लक्ष ठेवा घरावर. हम्म
नाही रे.
असं कसं हो तुम्ही नेहमी मला या गाडीवर नेतात, नाही सॉरी, नेहमी मी यांना नेते गाडीवर, याच आज या मला नेणार नाही.
आज या मला पाडत पाडत
पहिलेच मान फ्रॅक्चर आहे बरं माझीवाली.
मला जायचंय.
हो हो, त्यांचा व्हिडिओ चालू होता म्हणते, म्हणून त्यांनी फोन कट केला म्हणत होत्या.
कट केला.
नाही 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 नाही, मी सकाळीच त्यांना आठवण दिली होती तशी. हां. नाही हो नाही, एकट्या करणार आहे का तुम्ही? येतो आम्ही.
आमचं जेवण लय मोठं आहे.
हो, पोळ्या वगैरे करू लागायला येतं ना, एकट्या थोडी ना करणार आहे तुम्ही. येतो ना, गोष्टी गप्पा होते आपल्या, होते तयारी फास्ट होते.
हम्म. Get together.
<laughs> मग काय तर गेट टुगेदर सारखं. <laughs> आमचं काहीच नाही, तुमचंच आहे, पण आम्ही येतो.
हो.
<laughs> हो हो हो, मग काय तर करू ना. आता आम्ही आहेच तर मग करूच. <laughs> हो हो.
आमचं आमचं नेहमीच रोजच सुरू राहतं ना.
<laughs> आलंच आम्ही. हो हो.
चला.
नंबर दुसरा दिसला मला पहिले, समजलंच नाही, मला वाटलं आशूच आहे का.
हो. अरे व्हिडिओ सुरू होता म्हणून मी बंद केला होता. मला वाटलं कोण आहे आणि कोण नाही, अननोन नंबर वाटला तर.
हो ना, माझ्याकडे.
बसू.
हो, तशी नेते मी, चार जणालाही नेते, पण तुम्ही माझ्यापेक्षा एक्सपर्ट आहे ना म्हणून.
हम्म.
माझ्यापेक्षा हायटेड माझ्या मागे बसले की.
हम्म. असं एक्सपर्ट एक्सपर्ट नका म्हणत जाऊ बरंच नाही आता.
नाही, माझ्यापेक्षा.
मी आता पुढं पुढं करणं बंद करून टाकलेलं आहे.
अरे हो.
नाही तर का अ
कोण पडेल.
असं थोडंसं झाकून घ्यावं लागून म्हणजे एवढ्या महागाचा मग मग अहोंनी करून दिला माझ्या.
मग काय तर महागाचा आहे. मग एवढं देते का कोणी मग?
तुम्हाला तरी भेटला का कधीच नाही आता?
मग आम्हाला नाही.
मग आम्ही गेलो पार्लरमध्ये, पण काकू होत्याच नाही. त्या त्यांच्या त्या गेल्या आता हॉस्पिटलला, कोणीतरी ॲडमिट आहे म्हणे, त्याच्यामुळे त्या आता आम्हाला काही आम्हाला काही सापडल्या नाही. पण आता पाहू आता काय होते तर. आणि घरी आलो आम्ही. तर आता आल्या आल्या तर मी तिकडे गेली होती, तिकडे म्हणजे त्यांच्याकडे, त्या ताईंकडे गेली होती ज्यांच्याकडे आम्हाला बोलवलं होतं जेवण करायसाठी त्यांच्याकडे. तर काही करू वगैरे लागते बा म्हटलं आम्ही थोडंसं मदत, एवढ्या जणांचा स्वयंपाक आहे तर. पण पण त्यांचं सगळंच झालेलं आहे, फक्त आता रस व्हायचा होता तर त्या रस करायला बसल्या. मी म्हटलं मगाची चटणी वगैरे आहे आलूची, तर ते घेऊन येते म्हटलं, कारण तसंच राहिलं असतं. स्नेहाताईंना पण आवडते चटणी. तर चला जाते मी तिकडे. तिकडे आता त्यां त्या कम्फर्टेबल होते नाही होत व्हिडिओमध्ये यायसाठी, तर मी शूट करणार नाही तर नाही करणार, पण भेटते तुम्हाला नंतर.
तर छान असं मस्त जेवण झालेलं आहे आणि आम्हाला मराठवाड्याकडलं जेवण भेटलेलं आहे आज. तर आंब्याचा रस होता, शेवळ्या होत्या, आलूची भाजी, कुरुड्या वेगवेगळ्या प्रकारच्या. तर त्यांच्याकडे काय सांडळ्या वगैरे म्हणतात, सा सांडळ्या आणि कुरुड्या जे साच्यावरच्या करतात त्या कुरुड्या, पापड, भजे. तर मस्त असं टाईट जेवण झालेलं आहे. तर आम्हाला थोडाच वेळात फिरायला जावं लागते, कारण की इथे फिरलं नाही तर काही खरं नाही आहे. इथं कॅमेऱ्याचा सेटअप लावून द्या, हे थोडंसं हाईटनुसार बरोबर करून. पाऊस येतोय, पाऊस येतोय, पाऊस येतोय. पावसात जायचं का? हा
हप्प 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 झाला याचा. बिन बादल बरसात.
बरसात एकदम हेच दिसलं आम्हाला ना. जायचं आहे इथे लग्नाला जायचं आहे वर्धेला, लग्नाला जायचं आहे, संध्याकाळचं लग्न आहे. तर इथे पाऊसच सुरू झाला, तर कसं करायचं?
हां, आता कॅन्सल.
कॅन्सल तरी चांगलं आहे, म्हणजे कॅन्सल केलं तरी पण चांगलं आहे माझ्यासाठी, नाही केलं तरी चांगलंच आहे.
बरं, कॅमेरा सेटअप कुठं लावून देऊ?
कोणचं नाही कोणचं काम होणारच आहे माझं इथंच.
कॅमेरा सेटअप कुठं लावून देऊ?
पण आता पाऊस लागन ना, लाईटवर पाऊस येईन ना,
हो.
थांबून जा थोडा वेळ, जाते म्हणा हा पाऊस थांबत नाही.
गेला.
तर चला आता मी करते पटकन तयारी. आणि काल ना मी व्लॉग नाही केला, कारण की काल आम्ही जेवण वगैरे केलं आणि थोडंसं फिरलो, कारण जेवण खूप जास्त टाईट झालं तर फिरणंसुद्धा होत नव्हतं. मग थोडा वेळ बसलो आम्ही इथे बाहेर, बाहेर बसलो आणि मग केला आराम. आणि आज सकाळपासून तर आतापर्यंत मला कामच होते, तर ते काम काय आहे ते तुम्हाला नंतर माहीतच पडणार. तर काम होतं म्हणून मग मी व्लॉग सकाळपासून काही सुरू केला नाही, तर आता सुरू करते व्लॉग. तर आम्ही चाललेलो आहोत लग्नाला. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं लग्नाला चालला, तर त्याची तयारी करायची आहे मला. तर आता मी पटकन चेहरा वगैरे धुते, कामं सगळे आवरून घेतलेले आहे, तर चेहरा वगैरे धुते आणि करते मी तयारी. चला पटकन आपला नॅचरल लाईट जायच्या आधी चला. तर तयारी तर झाली माझी, मेकअप झाला चेहऱ्याचा. आता केस करायचे आहे, तर विचार करत आहे कसे करू म्हणून, तर बघते आता. आणि माहीत नाही आता यांना किती वेळ आहे किती वेळ नाही. तर तयारी झाली, मला व्हिडिओ करायचा होता म्हणून get ready with me video करायचा होता, मी अजूनपर्यंत केलेला नाही, फर्स्ट टाईम करत आहे. तर माहीत पडेल बनते की नाही बनत, कारण व्यवस्थित जर झाला तर टाकणार मी, नाहीतर मग राहू देणार. तर तो व्हिडिओ करायचा होता, तो व्हिडिओ केला आणि आता माझी तर तयारी झाली, यांची व्हायचीच नाही आता, यांची माहीत नाही झाली की नाही तर. आणि असा ब्लश ना भरपूर दिसत आहे, पण मोबाईलमध्ये कमी दिसत आहे. तर थोडासा मी फिल्टर वगैरे माझा असतेच कॅमेरा याच्यामध्ये, तर त्याच्यामुळे असू शकते. तर थोडंसं केस व्यवस्थित आहे माझे, एकदम दिसतच नाही आहे बरोबर.
सर.
चष्मा व्यवस्थित. लग्न वगैरे लावलं, जेवण केलं आणि निघालो आम्ही. आम्हाला निघता निघताच एवढा वेळ होऊन गेला, अकरा वाजले. कारण आम्ही लग्नाला गेलो ना तेव्हा तेव्हाच आम्हाला खूप वेळ झालेला होता आणि इतका जोराचा पाऊस आला, खूप जोराजोरात पाऊस आला. त्याच्यामुळे आम्ही ना इथे पुलाखाली थांबलो. पोहोचलोच आम्ही, पोहोचलोच होतो आम्ही, जवळपासच पोहोचलो होतो सालोड सेलसुऱ्याला. तर मग इथे आम्ही थांबून गेलो पुलाखाली. एव जास्त काही रिस्क घ्यावं नाही म्हटलं, कारण डोळ्यावर वगैरे थेंब येत होते ना, तर थोडंसं भीतीच वाटते. आणि बघू शकता हे सगळं आम्ही एवढं चपचप ओलं झालेलो होतो. मुलं पण रडत होते आणि शानू पण आली होती माझ्यासोबत, तर आम्ही थांबून गेलो. तर कालचा व्लॉग मी कंटिन्यू करत आहे, कारण कालचा व्लॉग एक अगदी छोटासा झालेला आहे. आहे थोडेफार कामं महत्त्वाचे जे लग्नाचे आहेत ते, तर ते सुरू आहे आणि स व्लॉगिंगसुद्धा सुरू आहे. त्याच्यामुळे थोडंसं मला इकडे वेळ कमी मिळत आहे व्लॉगिंग करायला. तर त्याच्यामुळे हा हा ब्लॉगसुद्धा मी कंटिन्यू ठेवणार, तीन दिवसाचा ब्लॉग मी कंटिन्यू ठेवणार आहे. तर चला आता मी ना सर्वात आधी माझं जे मशीनचं काम होतं करायचं, म्हणजे ब्लाऊजचं, तर ते करून घेतलं आणि आणखी थोडंसं व्हायचं आहे. तर मी आता सर्वात आधी चाललेली आहे स्नेहाताईकडे, त्यांनी मला जेवण करायला बोलवलं, कारण हे आणि सर दोघंही गेलेले आहे लग्नाला. म्हणजे इथेच त्यांचा मित्र आहे, तर त्याचं लग्न आहे, मी काही जा जाऊ शकले नाही, कारण घरीच कामं भरपूर आहे. उद्या जायचं आहे सकाळी यवतमाळला. तर मग स्नेहाताईंचा मला कॉल आला की तुम्ही एकट्याच आहे तर जेवण करायला इकडेच या म्हणून. तुम्हाला माहिती आहे म्हणे की तुम्हाला वेळ नसेल मिळाला कामाकामामुळे, तर इकडेच जेवण करायला येऊन जा म्हणे, करत काही बसू नका म्हणे. तर मी चालली आहे तिकडे जेवण करायसाठी. आंघोळ वगैरे मी आत्ता केली आणि आता वाजलेले आहे तीन वाजलेले आहे जवळपास. तर चला, कारण मला खूप महत्त्वाचं होतं ते, त्याच्यामुळे मी सगळं राहू दिलं सगळं राहू दिलं आणि पहिले ते करत बसली. तर आवरवर केलं, भांडी घासायचे होते ते घासून घेतले, आंघोळ केली आणि आता निघत आहे. आणि वातावरण तर आजचं आहे ऊन सावली ऊन सावली आहे. काल तर पाहिलंच तुम्ही किती पाऊस आला, अरे बापरे भयानक पाऊस आला, एवढे चटचट थेंब झोंबत होते ना. मग आम्ही थांबून गेलो. इथे शेलसुरा आहे तर त्याच्या पुलाखालीच थांबून गेलो होतो. तर पाऊस जा पाऊस पाऊस जाईपर्यंत मग आम्ही काही तिथून निघालो नाही. जसा पाऊस थोडासा कमी झाला मग आम्ही तिथून निघून आलो. थोडंफार ओलं झालो, पण बरं झालं कपडे वगैरे चेंज केले होते म्हणून. तर मी तर कपडे नेले नव्हते म्हणून <laughs> यांचा नाईट पॅन्ट आणि टी शर्ट तेच घालून आली होती. तर आणि आल्यावर थोडंसं थकल्यासारखं वाटत होतं, तर मी विसरून गेली की मला ब्लॉग करायचा आहे म्हणून, तर ब्लॉग एंड करायचा आहे म्हणून, तर मी एंड काही करू शकली नाही. तर चला मग म्हटलं आजचा ब्लॉगसुद्धा यातच कंटिन्यू ठेवून देते, म्हणजे ब्लॉगसुद्धा थोडासा मोठा होईल. आणि आज जर ब्लॉग नाही केला तर मग अर्धा दिवसाचा काय ब्लॉग करणार, म्हणून मग म्हटलं हा सुद्धा ब्लॉग त्यामध्येच कंटिन्यू करूया. चला एन्जॉय करा ब्लॉग. सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करून द्या. आणि हो, एक महत्त्वाचा कार्यक्रम होता, आम्हाला जायचं होतं डोहाळे जेवणाला, जे की नागपूरला राहते त्यासुद्धा व्लॉगर आहे जान्हवीताई, तर त्यांच्या डोहाळे जेवणाला जायचं होतं, पण काही कारणामुळे मी जाऊ शकली नाही, कारण असते काही अडचणी. तर त्या जर माझा व्लॉग बघतील तर त्यांना खूप खूप सॉरी, कारण मला त्यांचे दोनदा कॉल येऊन गेले पण जाऊ शकली नाही. तर बेबी आल्यावर नक्कीच भेटायला जाऊ, नक्कीच भेटायला येऊ ताई आम्ही तुम्हाला, तर नाराज काही होऊ नका. चला असं आहे, खूप काही कार्यक्रम होते, काही काही कारणामुळे जाऊ शकलो नाही. तर प्रत्येक कार्यक्रमात अटेंड नाही करू शकत. बसले असं असं आमचं चालू आहे आमचं काम.
व्हिडिओ घेऊन आली का मम्मी?
व्हिडिओ घेऊन आली, व्हिडिओ व्हिडिओ. बापरे,
आमची लाईट गेलेली आहे, बराच वेळ झालेला आहे.
हो का,
भाऊशा
थंड वाटत आहे ना पण तुमच्याकडे.
बाई
हे काय आमचे पोरं. आणि शानूसुद्धा आलेली आहे, शानूसुद्धा आलेली आहे. ती आली तेव्हापासून इकडेच आहे, तर आली तेव्हापासून म्हणजे सकाळपासून इकडेच आहे. तर त्यांचा गोंधळ सुरू आहे, तुम्हाला दाखवते. ए दारुगडा दारुगडा, का बरं का बरं नाही भेटू सानूला?
दार उघड, दार उघड, दार उघड, ऐकू आलं मला कपडे घ्यायचे. अरे उघड ना लवकर.
उघड उघड पटकन, असं नाही शानू उघड बेटा.
अरे मला कपडे घ्यायचे, उघड ना. नाही नाही सानूला न्यायला नाही आली.
काय सुरू आहे?
हे घर बांधणं सुरू आहे.
बापरे, एवढे तुम्ही बिल्डर झाले का?
घर बांध.
हो का रे? बरं आहे का पक्का आतापासून कमाईला लागले पोरं. हो का, तुम्ही हुशार आहे ना, हुशार आहे तुम्ही. तू का पाहते का शानू? मग शानूनी हे हे घेऊन बसली का तू कांगारू छोटूसा? तर काल काही माझं त्या दिवशी आम्ही पार्लरमध्ये गेलेलो होतो, पण त्या काकू नव्हत्या. तर आज मी त्यांना कॉल केला, तुम्ही आहे का म्हणून विचारलं. तर गेलो होतो आज पार्लरमध्ये, थ्रेडिंग वगैरे करून आली मी. आणि फेशियल वगैरे करायचा वांदा येतच नाही, कारण थोडं चेहऱ्यावर थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे त्याच्यामुळे. तर फेशियल वगैरे काही केलं नाही मी, तेव्हाही नव्हतं केलं आणि आताही काही करणार नाही आहे. तर खूप झालं आज, एवढे कामं झाले, एवढे कामं झाले, घरातले कामं नाही आहे तेवढे अदर कामं आहे. आणि मशीनवर बसली ना आज मी, शिलाई मशीनचं जे काम केलं आहे ते, त्याच्यामुळे थोडंसं मला दुखल्यासारखं पण वाटत आहे, म्हणून मी आता थोडा वेळ बसली. पहिले स्वयंपाकाचं काय ते आटपून घेतलं, मसाले भातच केला मी, साधा मसाले भात. तर तेच केलं, कारण की इकडे कामं आहे ना, तिकडे जर अटकून बसलो तर मग काही खरं नाही. थोडंसं बसता पण आराम पण घ्यायला हवा शरीराला. तर म्हणून जास्त काही भाजी भात पोळ्या च्या फांद्यात काही पडली नाही, मसाले भातच केला. आणि जास्त भूक पण नव्हती यांना, कारण की हे लग्नावरून आले होते, जेवण करून आले. आणि आमचं पण जेवण मगाशी तुम्हाला माहीतच आहे किती वाजता झालं, तीन वाजता जेवण झालं. त्याच्यामुळे मग भूक काही आहे नाही, थोडासा मसाले भात मांडलेला आहे. आणि शानू गेली आहे खेळायला, आतापर्यंत होती ती घरी, मी तिकडे गेली होती तर हे दोघं जण कपडे प्रेस करत होते, तर शानू बसली होती त्यांच्याजवळ ग- गोष्टी सांगत. तर आत्ताच गेली ती खेळायला बाहेर. आता मला ना एक साडी घेतली होती मी, ती साडी दाखवते मी तुम्हाला. ही साडी घेतली होती मी, तर ही सा या साडीला मला लेस लावायची आहे. एकतर हे लावणार म्हटलं, नाहीतर हे, तर मला हे मी दुसऱ्या कामासाठी यूज करणार आणि हे लेस लावते मी. मॅचिंग आणलेली आहे, यांच्यासोबत गेली मी त्या दिवशी, तर मॅचिंग लेस भेटलेली आहे अगदी. तर हे लावणार असं छान काटाला, म्हणजे थोडंसं आणखी लुक वाढेल साडीचा. तर याला पण लावायचं आहे आणि ब्लाऊजला पण लावायचं आहे, स्लीव्जला. चला आता एवढं काम करून घेते. आणि हे एक ब्लाऊज शिवलेलं आहे, तर हे एक ब्लाऊज शिवलेलं आहे असं वालं, जे तेव्हा ट्रेंडिंगमध्ये होतं, पण मला शिवायला भेटलं नव्हतं म्हणून या साडीवरचं शिवलं. तर घातल्यावर खूप छान दिसते, मस्त असं बघू शकता. आणि याला खालून असे लटकन लावलेले आहे. तर ही साडी घालणार आहे मी रिसेप्शनला. तर सुंदर अशी साडी आहे, तर ही साडी घालणार रिसेप्शनला आणि ही घालणार आहे लग्नाला. तर चला हे करून घेते आणि झाल्याच्या नंतर तुम्हाला लग्नात तर बघायला मिळणारच आहे. आणि थोडा पसारा आहे, तर सध्या कसं आता बॅग वगैरे भरेपर्यंत हा पसारा काही होणार नाही व्यवस्थित. तर साडी कशा पद्धतीने तयार झाली आहे तुम्हाला लग्नाच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल, जेव्हा मी साडी हे नेसणार तेव्हा. तर चला मग मी आजच्या व्लॉगला इथेच एंड करते. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. धन्यवाद.